नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बातमी आहे पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि प्रीतम मुंडे यांच्या संदर्भातली. बीड लोकसभा मतदारसंघातून प्रीतम मुंडे पुन्हा एकदा खासदार होणार, पुन्हा एकदा पंकजा मुंडे आमदार होणार आणि पुन्हा एकदा धनंजय मुंडे देखील आमदार होणार. मुंडे भगिनी भाऊ ही विजयाची गुढी 2024 निवडणुकांमध्ये रोवणार अशी बातमी सध्या समोर येते आहे. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या भावंडामधलं वैर संपल्याचं सध्या समोर येत आहे. काही दिवसांपूर्वी पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांचं औक्षण करून त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या, तर धनंजय मुंडे यांनी देखील पंकजा मुंडे यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या होत्या. त्यांनी त्यानंतर एक व्हिडिओ देखील त्यांच्या ट्विटर अकाउंटवरती पोस्ट केलेला होता. या सगळ्यांच्या मध्ये आता यांचं वैर संपलेलं आहे आणि यांच्यामध्ये समेट घडून आलेली आहे असं सांगितलं जात आहे. या दोघांमधले कौटुंबिक संबंध सुधारल्याचं दिसत असलं तरी राजकीय वैर अजून संपलेलं नसल्याची प्रचिती काही दिवसांपूर्वीची आहे. माझे समर्थक मला 25 मतदारसंघातून उभे राहा म्हणतात, मात्र मी माझ्याच मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे, अशा अफवा पसरवू नका असे म्हणत पंकजा मुंडे यांनी या विषयावर गुरुवारी पडदा टाकला. त्या बीडमध्ये बोलत होत्या. पंकजा मुंडे यांनी जर खरोखरच परळीची जागा सोडली आणि पाथर्डीतून vidhansabha निवडणूक लढवली तर वडिलांच्या पारंपरिक जागेवरून पळ काढल्याचा आरोप त्यांच्यावरती होऊ शकतो आणि या कारणामुळे पंकजा मुंडे आपल्या वडिलांची पारंपरिक जागा सोडणार नसल्याचं देखील समोर येत आहे. त्यावरच गुरुवारी पंकजा मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना यावरती शिक्कामोर्तब देखील केलेला आहे, ज्यामुळे पाथर्डी मतदारसंघाच्या विद्यमान भाजप आमदार मोनिका राजळे यांचा जीव भांड्यात पडल्याचं सांगितलं जात आहे. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या मनोमिलनाच्या बातम्या गेल्या 2 दिवसांपासून येत होत्या, मागच्या काही महिन्यांपासून येत होत्या. माझा भाऊ मोठा झाल्याचा मला आनंदच आहे असे कौतुकाचे उद्गार पंकजा मुंडे यांनी काढले. तर पंकजा मुंडे आणि माझ्यात सुईच्या टोका एवढंही वैर नाही असं धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. पाथर्डी तालुक्यातील भारजवाडी येथील नारळी सप्ताहानिमित्त दोन्ही भावंड बऱ्याच दिवसानंतर एकाच व्यासपीठावरती आपल्याला दिसले होते आणि नंतर मंत्री झाल्यानंतर हे दोघं भेटल्याचं देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं होतं. त्यात आता पाथर्डी तालुक्यात पंकजा मुंडे यांना मानणाऱ्या वंजारी समाजाची लोकसंख्या चांगली आणि प्रचंड आहे. त्यामुळे पंकजा मुंडेंची परळीची जागा सोडून पाथर्डी शेवगाव vidhansabha मतदारसंघातून निवडणूक लढवणार अशी चर्चा सुरू झालेली आहे. त्याला आज स्वतः पंकजा मुंडे यांनी पूर्णविराम दिला. राजकीय वारसा आणि 2019च्या vidhansabha निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांचा धनंजय मुंडे यांच्याकडून 13.69% मतांच्या फरकाने पराभव झाला होता. धनंजय मुंडे यांना 54.45% म्हणजेच 1,22,144 आणि पंकजा यांना 40.76 म्हणजेच 91,413 मतं मिळाली होती. परळीची जागा पंकजा यांचे वडील आणि भाजपचे ज्येष्ठ नेते कैलासवासी गोपीनाथ मुंडे यांची पारंपरिक सीट होती. पंकजा यांनी जागा सोडल्यास वडिलांचा राजकीय वारसा नीट न हाताळल्याचा आरोप त्यांच्यावर होणार आहे. त्यामुळेच त्या ही जागा सोडणार नसल्याचं समजतं आहे. आणि भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्यामुळे पंकजा मुंडे यांनी परळीची जागा गमवावी लागली हे सर्वांना माहीत आहे. मला प्रत्यक्षात मुख्यमंत्री होता आलं नसलं तरी राज्यातील जनतेच्या मनात मुख्यमंत्री म्हणून मीच आहे, अशा प्रकारचं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी कॅबिनेट मंत्री असताना केलं होतं. पंकजा मुंडे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत त्या राहू नयेत म्हणून भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्याने पडद्याआड राहून राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे यांना मदत केल्याची चर्चा होती. पंकजा यांच्या समोर आता निवडणूक जिंकून स्वतःला सिद्ध करण्याचं मोठं आव्हान देखील उभं राहिल्याचं समोर येत आहे. मंडळी, खूप साऱ्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. पंकजा मुंडे ह्या परळी vidhansabha मतदारसंघातून लढणार नाहीत, त्या पाथर्डी vidhansabha मतदारसंघातून लढतील, पाथर्डीतून निवडून येतील. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एकत्र झाल्यामुळे धनंजय मुंडे हे पंकजा मुंडेंना मदत करतील. शिवाय ते फडणवीस किंवा आताचे उपमुख्यमंत्री किंवा भाजपचे महत्वाचे नेते यांना देखील या सगळ्या गोष्टींसाठी पंकजा मुंडे यांना विजयी करण्यासाठी मदत करतील, अशा सगळ्या शक्यतांना अशा गोष्टी सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागलेल्या आहे. परंतु पंकजा मुंडे ह्या आपला पारंपरिक मतदारसंघ हा परळी आहे, आपल्या वडिलांची ती जागा आहे आणि ती जागा परळीमधूनच त्या विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. परळी vidhansabha मतदारसंघातूनच ती निवडणूक लढवतील, कुठलाही अफवा पसरवू नयेत असं देखील त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. परंतु समाजामध्ये किंवा राजकीय वर्तुळामध्ये याची भयंकर मोठी चर्चा सध्या सुरू असल्याचं बघायला मिळतं. काही नेत्यांच्या मते पंकजा मुंडे या पाथर्डी vidhansabha मतदारसंघातून निवडणूक ऐन टायमाला लढवू शकतात आणि त्या पाथर्डी मतदारसंघामधून विजयी देखील होऊ शकतात. मंडळी, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची मत, तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच शेअर करा. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी तुम्ही बघत राहा RAJKIYA SAMACHAR. धन्यवाद.